आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आर सी बीच्या विजयोत्सवाला चेंगराचेंगरीचे गालबोट, बेंगलोर येथे अकरा जणांचा मृत्यू. बेंगलोर येथे आर सी बीचा विजयोत्सव साजरा करण्यापूर्वी झालेल्या घटनेमध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला आहे. विजयी मिरवणुकीपूर्वी एम चिन्नास्वामी स्टेडियमजवळ चेंगराचेंगरी झाली. या घटनेत अकरा क्रीडाप्रेमींचा मृत्यू झाला असून पन्नासहून अधिक जण जखमी झाल्याची माहिती हाती आली आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातामागे आयोजकांचा निष्काळजीपणा आणि गर्दी नियंत्रणातील त्रुटी असल्याचा संशय आहे. पोलीस प्रशासन संपूर्ण प्रकरणाची चौकशी करत आहे. आर सी बीच्या विजयी मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी चाहते मोठ्या संख्येने चिन्नास्वामी स्टेडियमच्या गेटजवळ जमले होते. त्यानंतर शेकडो चाहत्यांनी बॅरिकेड्स तोडून स्टेडियममध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी जोरदार चेंगराचेंगरी झाली. सुरक्षेच्या कारणास्तव आर सी बी संघाची बस हॉटेलकडे रवाना करण्यात आली. आनंदोत्सवात हुल्लडबाजी करणाऱ्यांवर पोलिसांचा लाठीमार. तब्बल अठरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर काल रात्री आर सी बी बेंगलोर संघाने पंजाब संघाला हरवून I P L करंडक जिंकल्यानंतर देशभरात उत्साहाला उधाण आले होते. विशेषतः कर्नाटकातील आर सी बीच्या चाहत्यांनी रस्त्यावर उतरून फटाक्यांच्या आतषबाजीसह जल्लोष करत मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव साजरा केला. याच पद्धतीने बेळगावातही R P D corner, Channamma circle अशा प्रमुख चौकांमध्ये ठिकठिकाणी क्रिकेट संघाचा विजयोत्सव साजरा करण्यात आला. शहरातील राणी कित्तूर चन्नम्मा सर्कल येथे मध्यरात्री मोठ्या संख्येने जमलेल्या आर सी बी संघाच्या चाहत्यांनी जल्लोष करत आपला आनंद व्यक्त करण्यास सुरुवात केली. मात्र अल्पावधीतच याला हुल्लडबाजीचे स्वरूप प्राप्त झाले. धिंगाणा घालणाऱ्या समर्थकांमुळे परिस्थितीला वेगळे वळण लागले. त्यानंतर बंदोबस्तास असलेल्या पोलीस अधिकारी व इतर पोलिसांनी मोठ्या संख्येने जमलेल्या युवा समर्थकांना पांगवण्याचा प्रयत्न केला. तथापि त्यांना न जुमानता आनंदोत्सवाच्या नावाखाली धिंगाणा आणि हुल्लडबाजी सुरू राहिली. त्यामुळे पोलिसांनी लाठीमार करून जमावाला पांगविले. एकवीस जुलैपासून सुरू होणार संसदेचे पावसाळी अधिवेशन.
संसदेचे पावसाळी अधिवेशन सोमवार दिनांक एकवीस जुलै ते मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट या कालावधीत होणार आहे. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी ही माहिती दिली. अधिवेशनाच्या काळात संसदेच्या दोन्ही सभागृहात देशातील विविध विषयांवर चर्चा होणार आहे. अधिवेशनातील कामकाजाची सुरुवात सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात ऑपरेशन सिंदूरवर चर्चा होण्याची शक्यता आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखालील संसदीय कामकाज समितीने पावसाळी अधिवेशनाच्या तारखा निश्चित केल्या आहेत. देशात सत्तावीस राज्यांमध्ये कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटचा शिरकाव. देशात कोरोना रुग्णांची संख्या सतत वाढत आहे. काल मंगळवारी तीनशे नवीन रुग्ण आढळले आहेत. गुजरातमध्ये सर्वाधिक म्हणजेच एकशे आठ नवीन रुग्ण आढळले आहेत. त्याचबरोबर आता महाराष्ट्र आणि कर्नाटकातही रुग्णांची संख्या वाढत आहे. आता देशातील सक्रिय रुग्णांची संख्या चार हजार तीनशे दोन वर पोहोचली आहे. कोरोना सत्तावीस राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये पसरला आहे. तथापि नऊ राज्यांमध्ये आतापर्यंत एकही रुग्ण आढळलेला नाही. केरळमध्ये सर्वाधिक तेराशे त्र्याहत्तर सक्रिय रुग्ण आहेत. पाचशे दहा रुग्णांसह महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. जानेवारीपासून देशात कोरोनाच्या नवीन प्रकारांमुळे चव्वेचाळीस मृत्यू झाले आहेत, अशी माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. संती बस्तवाडला पोलीस आयुक्तांची भेट, शांतता राखण्याचे आवाहन. संती बस्तवाडमधील धर्मग्रंथ जाळल्याच्या प्रकरणाचा सी I डीकडून उच्चस्तरीय तपास सुरू आहे. पोलीस निर्दोष लोकांना त्रास देणार नाहीत. गुन्हेगारांना लवकरच शोधून अटक केली जाईल, परंतु ग्रामस्थांनी गावात शांतता आणि सलोखा राखावा. कोणतीही घटना घडल्यास कोणत्याही वेळी संपर्क साधू शकता, असे शहर पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी सांगितले. त्यांनी संती बस्तवाड गावाला भेट देऊन शांतता सभा घेतली. यावेळी त्यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. तसेच कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास जातीय सलोखा आणि शांतता बिघडू नये यासाठी प्रयत्न करावे आणि पोलीस दलाला सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी सर्वधर्मीय बांधव, ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. शनैश्चर मंदिरात चोरीचा प्रयत्न. शहरातील पाटील गल्ली येथील शनैश्चर मंदिरात चोरीचा प्रयत्न झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. रविवारी सकाळी ही घटना उघडकीस आली असून याची माहिती आता खडेबाजार पोलिसांना देण्यात आली आहे. अज्ञात चोरट्याने मंदिराच्या जाळीचे कुलूप तोडून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला ते शक्य झाले नाही. जाळी मजबूत असल्याने त्याला आत जाता आले नाही. रविवारी सकाळी मंदिराचे पुजारी आल्यानंतर हा प्रकार उघड झाला. त्यांनी ही माहिती पोलिसांना दिली आहे. खडेबाजार पोलिसांनी C C T V footage मिळवून याचा तपास सुरू केला आहे.
गोकाक येथे बस आणि ट्रकच्या धडकेत महिलेचा मृत्यू. गोकाक तालुक्यातील बेंचिनमरडी गावाबाहेर बस आणि ट्रक यांच्यात झालेल्या धडकेमध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून पंधराहून अधिक जण जखमी झाले आहेत. गोकाक तालुक्यातील बेंचिनमरडी गावाबाहेर बस आणि ट्रकची धडक होऊन भीषण अपघात झाला. ट्रकच्या धडकेमुळे बस पलटी झाली. पलटी झालेल्या बसखाली अडकून यल्लव्वा बोरनगड्डी वय सत्तर राहणार कोळवी या महिलेचा मृत्यू झाला आहे. पलटी झालेल्या बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना स्थानिकांनी काचा फोडून बाहेर काढले. त्यानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गोकाक ग्रामीण पोलीस स्थानकात गुन्हा नोंद झाला आहे. कर्नाटक राज्य फुटबॉल संघटनेकडून बेळगाव जिल्हा फुटबॉल संघटना बरखास्त. कर्नाटक राज्य फुटबॉल संघटना बेंगलोर यांनी आज बुधवारी बेळगाव जिल्हा फुटबॉल संघटना आणि स्पर्धेवर बहिष्कार घातलेल्या वीस क्लबच्या सदस्यांची बैठक बोलावली होती. कर्नाटक राज्य फुटबॉल संघटनेच्या सभागृहात झालेल्या तातडीच्या बैठकीत अध्यक्षस्थानी संघटनेचे मानद अध्यक्ष आमदार एन ए हरीश उपस्थित होते. ते म्हणाले की बेळगाव जिल्हा फुटबॉल संघटनेने घेतलेले वादग्रस्त निर्णय आणि आर्थिक घोटाळा, मनमानी कारभार याचा संपूर्ण विचार करून कर्नाटक राज्य फुटबॉल संघटनेने जिल्हा फुटबॉल संघटना आणि कार्यकारी मंडळ बरखास्त केले आहे. सध्या साखळी फुटबॉल स्पर्धा चालू असून ती स्पर्धा चालूच राहील. येत्या शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी राज्य फुटबॉल संघटनेच्या मार्गदर्शनाखाली बेळगाव जिल्हा फुटबॉल संघटनेची नवीन कार्यकारिणी स्थापन करण्यात येईल. याप्रसंगी कर्नाटक राज्य फुटबॉल संघटनेचे secretary Kumar, technical director Aslam Khan, जिल्हा फुटबॉल संघटनेचे अध्यक्ष पंढरी परब, उपाध्यक्ष लेस्टर डिसोजा, सेक्रेटरी अमित पाटील, उपसेक्रेटरी प्रशांत देवधनम, एस एस नाडगोडी. त्याचप्रमाणे वीस क्लबचे सदस्य राम हदगल, प्रणय शेट्टी, रवी चौगुले, सलीम फणीबंद, शाबाज देसाई, विजय रेडेकर, पवन कांबळे आदी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.